वसमत तालुक्यातल्या सावरगाव येथील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला तीव्र विरोध. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारामध्ये शक्तिपीठ महामार्गाची मोजणी करण्यासाठी अधिकारी वर्ग, पोलीस कर्मचारी, अधिकारी आले असता संपूर्ण शेतकरी जे आहेत ते रस्त्यावर उतरलेत आणि तीव्र विरोध देखील या ठिकाणी करण्यात आल्याचं या ठिकाणी दिसत आहे. पाहुयात, या ठिकाणी शेतकरी आक्रमक झालेत.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय जवान.
माझं नाव छाया ज्ञानेश्वर फुलझळके, रुंज येथील रहिवासी आहे आम्ही. सावरगाव अ, शिवारामध्ये आमची जमीन आहे आणि या आमच्या शेतीमधून जो शक्तिपीठ महामार्ग आहे तो जात आहे. आम्हाला अगोदरच आम्ही अल्पभूधारक शेतकरी, दोन दोन एकर आम्हाला जमिनी आहेत आणि ती जर दोन एकर आमची जमीन गेली तर आम्ही करायचं काय? कारण शेतीशिवाय आमच्याकडे दुसरं कोणतंच साधन नाही. आमचा मूळ व्यवसाय शेती आहे आणि पारंपरिक पद्धतीने म्हणलं तरी आमचा व्यवसाय शेतीच आहे. म्हणजे आमचे आजोबा पंजोबा मुळीपासून आम्ही शेतीच करतो. आम्हाला काही शिक्षण नाही आणि दुसरं काही उपजीविकेचं साधन पण नाही. आता शेतीत जर गेली तर आम्ही कोणते कामं करायची? शेतीशिवाय आम्हाला दुसरं काहीच करता येत नाही आणि शेतीत जर गेली तर गावामध्ये दुसरीकडे काम पण आम्हाला कोणतं लागणार नाही, असं रोजदाराचं याचं. मग आम्ही करायचं काय आता? सरकारनं मग आमची जमीन, या जमिनीमध्ये जर आमचा रस्ता शक्तिपीठ महामार्ग जात असेल तर या बदल्यामध्ये आम्हाला जमीनच पाहिजे. सरकारची अशी तयारी असेल तर सांगायचं सरकारनं की बदल्यामध्ये आम्हाला जमीनच पाहिजे, या ही जमीन घेत आम्हाला दुसरी जमीनच पाहिजे, आम्हाला पैसे नको आहेत. त्या पैशाचं आम्ही काय करणार?
आज आमच्या गावामधून सावरगाव म्हणून एक बेचिरा गाव आहे, त्या गावामध्ये एकोणऐंशी, ऐंशी आणि एक्क्याऐंशी तीन गट नंबरमध्ये शेती जात आहे आणि ते सावरगावचे नसून ते सगळे रुंदचे सात रहिवासी. मग त्या मोपणीसाठी आम्ही विरोध म्हणून इथं बसलेले आहेत. आज मोपणीसाठी त्याचे अधिकारी आले, एस डी एम साहेब आले, आम्हाला जमीन द्यायची नाही. आणि हे एवढं खोटारडं सरकार आहे की हमेशा हमेशा खोटारडं बोलतोय आणि याला म्हणते सा साठ टक्के आम्हाला पाठिंबा, याला कुठं साठ टक्के पाठिंबा आहे ते दाखवा. आणि याला रोडच करायचा होता तर एवढा उंच रोड का, याला काय शिखर बांधायचं का याचं नेऊन त्या देवेंद्र फडणवीसचं? अरे रोड कर तू, पन्नास फुटाचा रोड कर, तू जमिनीच्या लेवल रोड कर, शेतकऱ्याचा फायदा होईल. आमचं एक तर ट्रॅक्टर जाणार नाही, आमचं कुत्रं जाणार नाही, त्या रोडावर आमचा बैल जाणार नाही. आणि शेतकऱ्याच्या हिताचा काय रोड म्हणते आणि हे काय मराठवाड्याचं हित म्हणते? आता उद्याच्याला इथं जर एखादा समजा तळं केलं, तळं केलं का त्याच्यात लेकरं बाळ पडणार नाही नाहीत का आमचे? कुठं खड्डा करायचा म्हणतंय, कुठं डॅम सासवायचा म्हणतंय. यासाठी आम्हाला ही जमीन द्यायची नाही सरकारला तरी चालेल. आणि आम्ही त्या दीड वर्ष झाले लढा चालू आहे, तरीही सरकार म्हणतंय की शेतकऱ्याचा विरोध नाही आणि एकच सांगतंय की फक्त थोडाफार कोल्हापूरला विरोध आहे. अरे कोल्हापूरला नाही, वसमत तालुक्यामध्ये विरोध पाय येऊन दीड वर्ष झाला आम्ही रस्त्यावर आहात, बाया माणसं घेऊन, लेकरं बाळ घेऊन.
खरं जर तू इमानदार असेल तर येऊन खुद पाय आणि खुद बोल, असं दुसऱ्या लोकांना धाडू नको. आज हे का पद्धत झाली का हो? शंभर माणूस दोनशे माणूस अ, शेतकरी आला आणि याच्यासाठी दोनशे पोलीसवाले वाट लावलं. म्हणजे आम्ही काय काट्या कुऱ्हाडी घेऊन आलो का? आम्ही अतिरेकी आहात का? आम्ही पाकिस्तानमधून आलो? हा, हे पद्धत झाली का? शेतकऱ्यावर अन्याय आहे नाही तर काय आहे?